नमस्कार जैन विद्यार्थी मित्र, मी अमोल देशमुख परत एकदा स्वागत करतो. आजचा जो आपला जो टॉपिक आहे ना, तर तो फार प्रामाणिक प्रश्न आहे, तुमचा प्रत्येकाच्या मनामध्ये येणारा हा महत्त्वाचा प्रश्न घेऊन आलेला आहे. तो म्हणजे सर, ऑनलाईन कोर्सेस किंवा ऑनलाईन क्लास करून तलाठी पद हे मिळवता येईल का? तलाठी परीक्षा मी पास करू शकतो का? स्मार्ट स्टडी आणि हार्ड स्टडी यामध्ये जी तुमच्या मनात जो आंधळा गोंधळ चाललेला आहे, तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला खरोखर एक नवी दिशा देणार आहे, डायरेक्शन देणार आहे. फोकस आणि कॉन्सन्ट्रेशन जर मिळवायचं असेल ना, तर त्यासाठी एक गुरु मिळणं गरजेचं आहे आणि त्या गुरुच्या संदर्भामध्ये तुम्हाला आजचा व्हिडिओ जो आहे ना, तर तो एक महत्त्वाचा ठरणार आहे. मी हे म्हणत नाही की मीच एक चांगला गुरु आहे. तुम्हाला कुठलेही शिक्षक गुरु जे तुम्हाला आतून मन हलवतील आणि जे अभ्यासाची गोडी आणि सवय निर्माण करतील, अशा कुठल्याही गुरुकडून, अशा कुठल्याही शिक्षकाकडून तुम्ही जर शिकलात तर ऑनलाईन अभ्यास करू शकतात. मात्र आता यामध्ये अभ्यास करताना, ऑनलाईन अभ्यास करताना तुम्हाला काय प्रॉब्लेम्स येतात, मोटिवेशन कसं टिकवावं, ठीक आहे, काय काय चुका होतात, कशा पद्धतीने आपलं जे डिटॉक्स आहे, डिजिटल डिटॉक्स आहे तो कसा करायचा आणि फोकस आणि कॉन्सन्ट्रेशन लॉंग टर्मपर्यंत कसं टिकवता येईल, हे सगळं पाहणार आहोत. आणि रिझल्ट ओरिएंटेड म्हणजे तुमचं पद कसं तुम्हाला मिळू शकतं हे देखील आजच्या या दहा बारा मिनिटाच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. बघा, ऑनलाईन कोर्स करून खरंच तलाठी पद मिळवता येतं का, हा प्रश्न प्रत्येकाच्या मनात आहे. विशेष करून ज्यांना कोचिंगला जाणं शक्य नाही आहे किंवा जे गावात राहतात, नोकरी करतात आणि घरूनच तयारी करतात, अशा मुलांच्या मनामध्ये हा प्रश्न नेहमीच येतो. आणि ते म्हणतात की सर, मी मोबाईलवर अभ्यास करतो, पण ही खरोखर पुरेसं पडणार आहे का? ऑफलाईन कोचिंग घेतलेले विद्यार्थी जे आहेत तर ते माझ्या पुढे निघून जातील आणि ऑनलाईनमध्ये जर समजा मला काही डाऊट आला, ठीक आहे, तर ते ते क्लिअर होईल का? आणि जर डाऊट क्लिअर नाही झालं तर मला परीक्षेत काय येणार? माझं मोटिवेशन टिकेल का? मध्येच माझं मन जे आहे ना, तर ते इंस्टाग्रामवर किंवा यूट्यूबवर किंवा बाकीच्या ॲप्लिकेशन आणि गेम्सवरती चाललं जातं. मी स्वतःला डिसिप्लिन ठेवू शकतो का? टीचर जर फिजिकली शिकवणारा नसेल कोणी तर माझं फोकस आणि कॉन्सन्ट्रेशन राहू शकतं का? हे सगळे जे प्रश्न आहेत ना, तर हे जेन्युइन आहेत. कारण आज आपण जे आहे ना, तर ते ती टेक्नॉलॉजी वापरतो. आता तुम्हाला फक्त विश्वास ठेवायचा कसा या इन्फॉर्मेशनवरती आणि स्वतःचं मन एका ठिकाणी कसं काबीज करून ठेवायचं ठेवायचं आणि अभ्यासात कसं रमवायचं, बस हेच शिकायचं तुम्हाला बाकी आहे, बाकी दुसरं काय. आता ऑनलाईन स्टडी म्हणजे काय ते बघूया. बघा, ऑनलाईन स्टडी म्हणजे फक्त यूट्यूबवर व्हिडिओ पाहणं नाहीये, ते म्हणजे डिजिटल एक तप आहे, डिजिटल अभ्यास आहे with discipline. Discipline, I always say that discipline is a purest form of self love. तुम्ही स्वतःवर किती प्रेम करताय म्हणजे तुमचं सातत्य आणि डिसिप्लिन आहे.
तुमच्याकडे बुक नसेल पण तुमच्याकडे व्हिडिओ कोर्सेस असेल. तुमच्याकडे सर समोर नसतील पण तुमच्याकडे स्क्रीन आहे. तुमच्याकडे क्लास नाही आहे पण तुमच्याकडे रुटीन असेल. आणि ऑनलाईन स्टडी म्हणजे खरोखर एक स्वातंत्र्य आहे, एक फ्रीडम आहे, पण त्यासोबत काही रिस्पॉन्सिबिलिटी पण आहे, जी तुम्हाला रिस्पॉन्सिबिलिटी घ्यायला कोणी जबरदस्ती करणार नाही, ती तुम्हाला स्वतः पेलवावी लागणार, कारण त्याच गोष्टीवर तुमचं फ्युचर ठरलेलं असणार. ऑनलाईन कोर्सेसचे भरपूर असे फायदे आहेत. इन this केस जर तुम्ही तलाठी भरतीसाठी दोन हजार सव्वीसच्या ज्या एम पी एस सीच्या धर्तीवर होणार आहे त्याच्यासाठी जर तुम्ही खरोखर जर प्रामाणिक प्रयत्न करू इच्छित असाल तर आपली ही जी टीम आहे तर ही टीम किंवा आपला हा जो कोर्स आहे हा देखील तुम्ही कन्सिडर करू शकता. उद्यापासून आपल्या या कोर्सेसवरती I mean आपल्या बॅचमध्ये डेमो लेक्चर सुरू होणार आहे. पहिले जे पाच दिवस आहे ना तर ते पाच दिवस अनुभव घेऊन बघा. पाच दिवसात तुमचे तीस मार्क जे आहेत ना तर ते कव्हर झालेले असणार आहे. Literally I am telling you that की if you follow our rules and advices and instructions properly, या पाच दिवसामध्ये तुमचे तीस मार्क जे आहेत ना तर ते ऑलरेडी कव्हर झालेले असणार. तर हे ॲप्लिकेशन आहे आपलं, ई स्वयंचं ॲप्लिकेशन आहे. गुगल प्ले स्टोअरवरती जा किंवा ॲप स्टोअरवरून तुम्ही फक्त ई स्वयं जर टाकलं ना तर तुम्ही डाउनलोड करा. जर काही दिक्कत, डाऊट, क्वेरी, परेशानी आली, सत्तर सहासष्ट एकशे पंचावन्न तीनशे पंचावन्न नंबरला तुम्ही काय करू शकता, कॉन्टॅक्ट करू शकता. मग आता बघूया की ऑनलाईन कोर्सेस करण्याचे खरे फायदे काय आहेत. सगळ्यात पहिला फायदा आहे की टाईम फ्लेक्झिबिलिटी आहे. तुम्ही समजा ऑफिसमध्ये काम करत असाल, जॉब करत असाल, शेतामध्ये घरून काम करत असाल, तुम्ही जेव्हाही कामावरून आलात त्यावेळेस तुम्ही तुमचा रेकॉर्डेड कोर्स जो आहे तर तो बघू शकता, क्लास बघू शकता. सकाळी, रात्री, दुपारी, इव्हिनिंगला ज्या वेळेस तुमचा वेळ तुम्हाला सोयीचा वाटेल त्यावेळेस तुम्ही तुमची जी लर्निंग ॲक्टिव्हिटी जी ती करू शकता. म्हणजे एका रिदममध्ये, एका पॅटर्नमध्ये. म्हणजे ऑफलाईन क्लासमध्ये फक्त मुलं शरीरानं वर्गामध्ये बसलेले असतात, त्यांचं मन जे आहे ना तर ते इकडे तिकडे असतं. ऑफलाईन कोर्सेसचेही भरपूर असे गैरफायदे आहेत किंवा त्याचे तोटेही आहेत, पण आपल्याला आपल्यासाठी काय चांगलं असणार आहे तर यासाठी करायचं आहे. दुसरी गोष्ट आहे कॉस्ट इफेक्टिव्ह. आता ऑफलाईन कोचिंग क्लासेसला जो रोजचा जाणे येण्याचा जो खर्च आहे ना तर तोच इतका जास्त आहे की विचारू नका. ऑफलाईन कोचिंगपेक्षा खूप कमी खर्चात तुमचा कम्प्लीट syllabus तुमचा जो आहे ना तर तो पूर्ण होतो. दोन दिवस जर तुम्ही समजा कधी बी बिमार पडलात, आजारी पडलात, तर शिकलेले म्हणजे तुमचे शिक्षक तुम्हाला वापस शिकवणार आहेत का? नाही. तर ही सगळी जी व्यवस्था आहे तर ही ऑनलाईनमध्ये तुम्हाला काय आहे पॉसिबल होते. इथे तुम्हाला कसल्याही पद्धतीचा ट्रॅव्हल करायची गरज नाही. आपलं गाव सोडून जिल्ह्याच्या ठिकाणी राहण्यासाठी म्हणजे आईबापांना पैसे मागायचे किंवा व्याजाने पैसे घेऊन उगाचच तालुक्या जिल्ह्याच्या ठिकाणी यायचं, मौज मजा करायची आणि वापस जायचं हे नाही. तुमचं जर डेडिकेशन आणि तुमचं जर कॅलिबर ते असेल ना तर तुम्हाला कसलाही ट्रॅव्हल करायची गरज नाही, हॉस्टेलला राहायची गरज नाही, कसलंही तुम्हाला रेंट वगैरे द्यायची गरज नाही. फक्त इंटरनेट आणि स्ट्रॉंग पॉवरफुल तुमचं मोटिवेशन आणि स्ट्रॉंग डिटर्मिनेशन लागणार आहे. म्हणजे मला करायचं आहे तर करायचं आहे. तिसरा फायदा जो आहे तर तो रिपीट लर्निंग होते. जर समजा तुम्हाला एखादी कन्सेप्ट समजली नाही तर व्हिडिओ तुम्ही कितीही वेळेस पाहू शकता. ऑफलाईनमध्ये काय आहे की एकदा सांगितलं की झालं, इथे म्हणजे तिथं काही रिपीट नाही, काही नाही, काही नाही, काही नाही. इथे मात्र तुम्ही रिवाइंड करू शकता, रिपीट करू शकता, ते तुमच्या हातात आहे. चौथा बेनिफिट असा आहे की स्मार्ट रिसोर्सेस मिळतील. Notes, P D F, mock test हे सगळं तुम्हाला मोबाईलवर उपलब्ध होणार आहे. तुमचा सगळा स्टडी पॅटर्न, ही जी ही जी स्टडी रूम, अभ्यासाची जी खोली आहे ना, तर ती तुमची सगळ्या एका फोनमध्ये असणार आहे. यासाठी फक्त तुम्हाला सेल्फ डिसिप्लिन राहणं महत्त्वाचं आहे. आणि जर तुम्ही डेली जर एक रुटीन फॉलो केला, अभ्यासाची गोडी लागेल, हळूहळू सवय लागेल आणि तुमचा सेल्फ एस्टीम आणि सेल्फ डिसिप्लिन जो आहे ना तर तो डेव्हलप होईल. ऑनलाईनमध्ये तुम्हाला स्वतः मोटिवेट राहावं लागतं आणि हाच डिसिप्लिन एकदा तुम्हाला लागला ना की हा आयुष्यभर राहील आणि आयुष्यभर तुम्हाला हे उपयोगी पडेल. पण ऑनलाईन अभ्यास करताना मुलांकडून भरपूर चुका होतात. आता ऑनलाईन कोर्सेसचे जसे फायदे आहेत ना, पण ते जर चुकीच्या पद्धतीने जर वापरले ना तर बरेचसे विद्यार्थी जे आहेत ना तर ते फसतात. नंबर एक, फसण्याचं कारण किंवा अभ्यास होत नाही याचं कारण आहे मल्टीटास्किंग. म्हणजे व्हिडिओ चालू असताना पोर एकीकडे व्हॉट्सअप चालू करतात, एकीकडे ते वरतून ते नोटिफिकेशन वगैरे येतात, स्नॅपचॅट असेल, परत इंस्टाग्राम असेल, विविध प्रकारचे ॲप्लिकेशन असतात, ते क्रिकेटचे काही रील्स वगैरे काही येतात. तर त्यामुळे काय आहे की वाटतं की बाबा अभ्यास चालू आहे, पण रिझल्ट त्यांच्या काहीही लक्षात राहत नाही, शिकवलेलं काही त्यांच्या लक्षात राहत नाही, फक्त एवढं राहतं बाबा हे झालं. नंबर दोन, रुटीन नसतो. क्लास कधीही पाहायचा, नोट्स काही लिहायत नाही, नोट्सचा कसा पत्ताच नाही, काही लिहायचं का नाही, स्क्रीनशॉटवरती राहतात, स्क्रीनशॉट एकदा घेतले पडले गॅलरीमध्ये, परत कधी उघडत नाही, रिव्हिजन होत नाही. आणि हे जे स्क्रोलिंग आहे ना, हे स्क्रोलिंगलाच विद्यार्थी स्टडी म्हणून बसलेले आहे. ही स्क्रोलिंग स्टडी नाही आहे, ही लर्निंग नाही आहे, हे समजून घ्यायचं आहे तुम्हाला. फेक प्रोडक्टिव्हिटी जी आहे ना, तर तो तीन नंबरचा जो एक तोटा आहे तर तो असेल. व्हिडिओ पाहून तुम्हाला असं वाटेल की बाबा आता बस दोन घंटे व्हिडिओ पाहिले म्हणजे आता खूप अभ्यास झाला, पण नोट्स जर नाही काढल्या ना आणि क्वेश्चन जर नाही तुम्ही सोडवले काही तर तुमचं झिरो आउटपुट आहे. तुम्ही इनपुट घेतलं लेंदी रटाळवानं, पण त्याच्यावरती जर तुमच्या ब्रेनला प्रोसेस करायला जर काही इन्फॉर्मेशन दिली नाही, काही टास्क नाही दिलं, तर ते सगळं गंगेला मिळाल्यासारखं आहे. ऑनलाईन स्टडी म्हणजे smart work with written output आहे.
स्मार्ट स्टडी म्हणजे काय की तुम्हाला जे पाहिलेलं आहे ते लगेच तुमचं नोट्समध्ये तुम्हाला करायचं आहे. व्हिडिओ पहा, नोट्स घ्या, प्रॅक्टिस करा आणि हाच खरा कॉम्बो आहे, हेच खरं कॉम्बिनेशन आहे सक्सेसचं, ऑनलाईन स्टडीचं. भरपूर असे चिक्कार असे विद्यार्थी आहेत की त्यांनी काम करून अक्षरशः गृहिणी आहेत, घरी नवऱ्याचं, सासऱ्याचं, सासूचं, पोरांचं, सगळ्यांचं काम करून ज्यांनी पद मिळवलेले आहेत, असे हजारो उदाहरणं तुमच्यासमोर आहेत. मग अशात प्रश्न येतो की ऑनलाईन कोर्सेसवर विश्वास ठेवायचा का, भरोसा ठेवायचा का? हो ठेवा, पण कुणावरही आंधळा विश्वास ठेवू नका. गायडेड ट्रस्ट असेल ना तर त्यांच्यावर विश्वास ठेवा. पहिल्यांदा कोर्सचं कॉन्टेंट बघा, कोणाचंही टॉपिक्स कंप्लीट आहेत का, टेस्ट सिरीज आहेत का, डाऊट सॉल्विंग सिस्टम आहे का, टीचर प्रॅक्टिकल एक्झाम्पल देतात का, हे सगळं ज्यावेळेस येस असेल ना तर हा कोर्स म्हणजे तुमच्यासाठी डिजिटल कोचिंग सेंटर असेल. इन this केस तुम्ही आपला हा जो ई स्वयंचा हा जो स्पेशल तलाठी भरतीचा जो कोर्स आहे, ही जी बॅच आहे तर ती देखील तुम्ही करू शकता. पाच दिवसापर्यंत ही नऊशे नव्याण्णव फीस असणार आहे. And believe me, I am telling you, this fees will go up to the one triple nine. ही दोन हजारपर्यंत फीस जाणार, यात काही डाऊट नाही. मी माझा अनुभव सांगतो, मी हजारो विद्यार्थ्यांशी बोलतो. शंभर टक्के ऑनलाईन शिकून विद्यार्थ्यांनी जी आहे ना तर ती परीक्षा पास झालेली आहे. त्या विद्यार्थिनीचा अनुभव सांगतो मी, बऱ्याच वेळ सांगतो मी. वैशाली वैशाली ताई देशमुख बीड जिल्ह्यातून गृहिणी होत्या, लेकरं, सासरं, जबाबदार सगळं सांभाळून रात्री ऑनलाईन क्लासेस पाहायच्या आणि त्या म्हणायचे की सर क्लास संपल्यावर सुद्धा तुमचं तुम्ही हे करू शकता. हे जे वाक्य आहे ना तर हे मनात घुमतं. तुमचं जे लेक्चरच्या शेवटी शेवटी जे मोटिवेशन असतात ना तर ते मनात घर करून जातात आणि दिवसभर कानात असतात. आणि स्वतःचं अस्तित्व तयार करण्यासाठी तुमचे जे हावभाव असेल, एनर्जी असेल, याने ना अभ्यासाची एक प्रेरणा येते. आणि हीच प्रेरणा घेऊन वैशालीताई आज तलाठी आहे. विद्यार्थ्यांना घडवलं त्यांनी आणि स्वतःही समाजासाठी आता झटून काम करतात. आणि ते सांगतात की मी कोचिंग क्लासेसला गेलो नाही, पण माझं मन डेली ऑनलाईन क्लासेसमध्ये लागलं आणि हे यश संपादन झालं हे फक्त आणि फक्त इंटरनेट. आता हे तुम्ही कसं वापरता हे तुमच्यावर अवलंबून आहे. ऑनलाईन स्टडीसाठी तुम्हाला प्रॅक्टिकल प्लॅन बनवायचा आहे, फिक्स्ड रुटीन बनवा. दररोज ठरलेल्या वेळेला इव्हिनिंग सात ते नऊ स्टडी स्लॉट तुमचा असला पाहिजे. त्या वेळेला फक्त मोबाईल आणि क्लास याच्यासाठी तुमचा मोबाईल वापरला पाहिजे. डिसिप्लिन तयार करायचं आहे तुम्हाला. मोबाईलमध्ये यूट्यूब असेल, इंस्टाग्राम असेल, स्नॅपचॅट असेल, सगळ्यांचे नोटिफिकेशन बंद करून ठेवा. जे जे काही कलरफुल जे तुमचे आयकॉन्स आहेत ना तर ते हाईड करून ठेवा. जर ते तुम्ही लॉक अनलॉक करताय तर त्यावेळेस जर दिसलं तरी तुमचं मन तिकडे जाईल. लिटरली या पद्धतीचा उपयोग विद्यार्थी करतायत. व्हिडिओ पाहताना नोट्स तयार करायला लागा. लिहिणं म्हणजे स्मरणशक्तीमध्ये आणि तुमच्या इन्फॉर्मेशनचा काय आहे की एक ब्रिज किंवा एक नातं तयार करणं. मॉक टेस्ट घ्या, दर आठवड्याला ऑनलाईन मॉक टेस्ट घ्या. आपल्याकडे ऑनलाईन मॉक टेस्ट आहे, पी डी एफ नोट सगळं काही आहे. तुमची स्पीड आणि ॲक्युरसी वाढेल. जर तुम्हाला काही डाऊट आला तर या डाऊट या नंबरवरती आपले जे आहेत तर ते तुम्ही कधीही कॉल करू शकता. स्पेशल डाऊट क्लिअरिंग सेशन आहेत. टेलिग्राम स्पेशल ग्रुप्स देखील आपले आहेत. जे जे विद्यार्थी यामध्ये ॲडमिशन घेणार आहेत सगळ्यांचा टेलिग्राम ग्रुप असतो. ग्रुपमध्ये डाऊट विचारा, डिस्कशन करा, लर्निंग कलेक्टिव्ह झालं की कॉन्फिडन्स वाढतं. एका ग्रुपमध्ये ज्यावेळेस वेगळा प्रश्न विचारतो, दुसरा विद्यार्थी विचारतो, तिसरा विद्यार्थी विचारतो आणि एकमेकांच्या प्रश्नांना ज्यावेळेस तुम्ही उत्तर देत जाता तर त्याने तुमचा कॉन्फिडन्स वाढतो. आणि नंतर मग वीकली रिव्हिजन, प्रत्येक रविवारी आठवड्याचं जर रिव्हिजन करायचं, ऑनलाईन स्टडी रिव्हिजन करायचं. रिव्हिजन म्हणजे तुमचं ऑक्सिजन आहे. बघा, तुमचं मीडियम जरी वेगळं असलं, ऑफलाईन असो किंवा ऑनलाईन असो, यशाचा फक्त एकच फॉर्म्युला आहे, तो म्हणजे हार्ड वर्क प्लस कन्सिस्टन्सी. मी बरेचसे शिक्षकांना ऐकतो, ते सांगतात की हार्ड वर्क नका करू, स्मार्ट स्टडी करा, स्मार्ट स्टडी करा. जे म्हणतात ना की तुम्हाला स्मार्ट स्टडी करा, ते खोटं सांगतात. Literally I am telling you, smart work म्हणजे हे फक्त एक लेझीनेसचं एक अपग्रेडेड व्हर्जन आहे. आळशी लोकांची एक फॅन्सी टर्म आहे smart study. You don't need to work smartly, you need to work hardly. On top of that you also need to work smartly also. Smartly तुम्हाला हार्ड वर्क करायचं आहे आणि ते कन्सिस्टंटली करायचं. नुसतं स्मार्ट वर्क जे आहे ना तर ते आळसावलेल्या लोकांसाठी एक फॅन्सी टर्म आहे. लक्षात घ्या, देव, आईवडील आणि मोबाईल या तीन गोष्टी जर तुमच्या बाजूला जर आल्या तर तुमचं यश शक्य आहे. पूर्वी सरकारी नोकरीसाठी शहरात जावं लागायचं, आज तीच नोकरी तुम्हाला गावातून तुमच्या मोबाईलमध्ये तुम्हाला मिळू शकते. ती शिकवून तुम्हाला ती जी आहे, शिकवून तुम्हाला ती नोकरी जी आहे ना तर ती मिळवता येऊ शकते. ही जी इंटरनेट जे आहे ना, तर मी नेहमी सांगत असतो की इंटरनेट जो आहे ना तर तो एक देव आहे, मॉडर्न देव आहे. ज्याच्यावरती तो प्रसन्न झाला, जो फेमस झाला, व्हायरल झाला, त्याच्यावरती लक्ष्मी प्रसन्न झाली. ही टेक्नॉलॉजी जी आहे ना, हे इंटरनेट जे आहे ना, ही देवाची आपल्याला एक अनमोल अशी भेट आहे. तिला फक्त डिवोशन आणि डिसिप्लिन जोड. आई बाबा म्हणतात की बाबा अभ्यास कर, देव म्हणतो मी तुझ्यासोबत आहे, आणि तुमचा मोबाईल तुम्हाला म्हणेल की बस सगळं काही सोड, आता फक्त सुरू कर, बाकी काहीच लागत नाही. हो, शंभर टक्के शक्य आहे. ऑनलाईन कोर्सेस करून तलाठी होणं शक्य आहे. फक्त अटी आणि शर्ती एवढ्याच आहे की ऑनलाईन क्लास फक्त पाहायचा नाही आहे, ते तुम्हाला जगायचं आहे. व्हिडिओ म्हणजे टीचर नाही आहे, ते एक डायरेक्शन आहे. डेडिकेशन आणि डायरेक्शन या दोन गोष्टी जर मिळाल्या तर आणि तर तुमचं सिलेक्शन होणार. तुम्ही जर प्रामाणिकपणे पुस्तकात पुढचे सहा ते आठ महिने जर डोकं खुपसत असणार, सातत्याने प्रॅक्टिस करणार, नोट्स करणार, मॉक टेस्ट देणार, तर हो, तुम्ही ऑनलाईन तयारीने सुद्धा तलाठी बनू शकता.
तुमच्या हातात आता मोबाईल नाही आहे, तुमच्या हातात तुमचं भविष्य आहे. हा जो डिव्हाइस आहे ना, हा टाइमपास करायलाही लावू शकतो आणि तुम्हाला एक प्रशासकीय अधिकारी बनवायलाही भाग पडू शकतो. फरक फक्त तुमच्या वापरात आहे. म्हणून आज ठरवा, मोबाईल गेम नाही खेळायचा, ठीक आहे, मोबाईलवरती रील्स स्क्रोल नाही करायचा, मोबाईलवरती आपल्याला आपलं भविष्य घडवायचं आहे. आणि ऑनलाईन स्टडी हा काही शॉर्टकट नाही आहे, हा एक स्मार्ट रूट आहे. आणि या रूटच्या शेवटी लिहिलेलं आहे तलाठी गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्र महसूल विभाग. हे तुमचं डेस्टिनेशन आहे. ग्राम विकास अधिकारी, ग्राम महसूल अधिकारी, ग्राम विकास नाही, ग्राम महसूल अधिकारी महाराष्ट्र शासन, हे तुमचं डेस्टिनेशन आहे. आणि मला आशा आहे की तुम्ही आजपासून जर तयारी केली किंवा आजपासून जर तुम्ही समजा कोर्सेस जॉईन केले तर तुम्ही क्लास नाही पडणार, तुम्ही क्लास नाही पाहणार, तर तुम्ही क्लास फील करणार. तुमच्या अभ्यासावरती विश्वास ठेवा आणि श्रद्धा ठेवा. ज्याला मेहनतीवर विश्वास आहे ना त्याला देवावरही विश्वास असतो. आणि या ऑनलाईन वर्ल्डला आणि या मोबाईलला, या इंटरनेटला तुमचं शस्त्र बनवा. आशा करतो की तुम्हाला व्हिडिओ आजचा आवडला असेल. जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंटमध्ये तुमचे काही दिक्कत, डाऊट, क्वेरी, परेशान असतील ते नोंदवू शकता. जर तुम्हाला खरोखर दोन हजार सव्वीसमध्ये एम पी एस सीच्या धर्तीवर जर तुम्हाला नव्याने तयारी करायची असेल, नवीन अभ्यासक्रम आहे, जुने जे काही तलाठी भरतीचे जे काही टी सी एसचे पेपर होते तर ते आता डबा बंद होणार आहेत. असं नाही की सगळ्याच्या सगळंच पॅटर्न तो असणार आहे, नाही. एम पी एस सीने जर घेतली तर तिच्या पद्धतीने तयारी झाली पाहिजे. महाराष्ट्रातली पहिली आपली बॅच आहे की जी एम पी एस सीच्या धर्तीवर तुमच्याकडून तयारी करून घेणार आहे. आत्ताच ॲप्लिकेशन डाउनलोड करा, डेमो पहा, निर्णय घ्या. आता पुरतं एवढंच थांबतो, पुन्हा भेटूया. राम राम.